आपण आता चोवीस वर, चार दिवसांनी चोवीस वर जाणार आहोत. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये दोन साकवं बांधून होत नाहीत आणि त्यासाठी तुम्ही नियोजन तुमच्या तुम्ही एकतर पालकमंत्री पूर्ण वेळ, तुम्ही कुठल्या जिल्ह्याचे पालकमंत्री मला माहित कारण नाहीच तुम्ही, कारण ते पालकमंत्री वर्षभर झालेत, काही पालकमंत्री अजून तुमच्या जिल्हा नियोजनच्या बैठका घेत नाही, अर्धे वेळ आहेत, म्हणजे तेही कंत्राटी असल्या खरा ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला मला एक सांगा की तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात, हे साकवासाठी सहा महिन्याचं पाच महिन्याचं काम आहे अध्यक्ष महोदय, पाच महिने या पोरांना आठ किलोमीटर फिरून जावं लागतं. एकवीस पासून दोन वर्ष झाले पायपीट सुरू आहे पोरांची. थोडं तरी आपण या संदर्भात आपली आपल्याला विनंती आहे की या किती दिवसात करणार आहात तुम्ही दोन साकव बांधायला? ते नियोजन विभागाची बैठक जिल्हा नियोजनची होईल कधी, ते मंजुरी देतील कधी? ते चार चार महिने बैठका घेत नाही, सहा सहा महिने बैठका घेत नाही आणि त्यानंतर पुढचं जाईल, त्याला मान्यता मिळेल कधी? यामुळं तुम्हाला आमची अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही सांगा की मंत्री महोदयांनी सांगावं हे तीन महिन्यामध्ये पुढच्या हे काम आम्ही पूर्ण करू देऊ चार महिन्यामध्ये, काहीतरी द्या ना time पिरियड, नाही त्या पोरांची पायपीट सुरू आहे ना. आपण हे किती दिवसात करणार आहात याचं उत्तर आपल्याकडून अपेक्षित.